हा, माझं गणित कच्चं आहे ते. 1,11,000 रुपये कॅश इथं माझ्याकडे अर्पण करण्यात आलेले आहेत. त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. हे सगळेच पैसे लगेच वापरले जाणार आहे, कोणते पैसे ठेवले जाणार नाही. वरून आम्हाला उसने घेऊन कार्यक्रम करायचा आहे, कारण तो कार्यक्रम खूप सुंदर करायचा आहे, चांगल्यात चांगला करायचा आहे आणि गावाच्या कल्याणाकरता, पंचक्रोशीतल्या सर्वांच्या कल्याणाकरता करायचा आहे. म्हणून जेही काही आम्ही म्हणजे सांगितण्यात आलं की हे पाहिजे ते पाहिजे, सगळं आम्ही जसंच तसं आणण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. ज्यांना अजून योगदान द्यायचं असेल ते पुण्यात्मे रामचंद्र गोरे, साहेबराव वराडे तिथले कार्यकर्ते जे आहेत, इथेही जे असतील त्यांचा संपर्क साधा. नेट कामशेट उद्या 5 वाजेपर्यंत, म्हणजे तुम्हाला एकदम गरम गरम पुण्य मिळेल. कसं मिळेल असं ना, गरम गरम पुरी, गरम गरम पोळी, तसं गरम गरम पुण्य हे तुम्हाला गरम गरम पुण्य मिळणार आहे. तर याच्यामध्ये खारीचा वाटा ज्याला उचलायचा असेल ते उचलू शकतात. जबरदस्ती आपण कोणालाच केली नव्हती आणि करणारही नाहीये. आपण सर्वांनी या गहिनीनाथाचा उपकार मानला पाहिजे. गहिनीनाथ महाराजांच्या अधिष्ठानामुळं जितकी कीर्तनकार मंडळी आहे ती कीर्तनकार मंडळी जेव्हा जेव्हा मंदिरात येते ना, प्रसन्न होऊन जाते, आनंदित होऊन जाते आणि गावोगावी आपल्या गावाचं नाव घेते. कीर्तनकारांची म्हणजे सेवा आहे, त्यांनी कीर्तनकार महाराजांना मंदिरावर आधी आणायचं आपली परंपरा आहे. मागच्या वर्षापासून आपण सुरू केली की आधी कीर्तनकार महाराज तिथे येतात, तिथून मग इथे येतात. तर कालची गोष्ट वेगळी होती, काल खूप उशीर झालेला. आपलं कीर्तन जवळजवळ 11:15 पर्यंत चाललं, 11:14, 11 वाजून 14 मिनिटाला कीर्तन थांबलेलं. आणि कीर्तनातही खूप सुंदर, म्हणजे आपलं सारोळा गाव तर पूर्ण हजरच होतं, पण बाहेर गावचे लोक भरपूर आलेले. आम्ही इथून जाताना असताना आम्हाला रस्त्यामध्ये इतक्या गाड्या, 2 व्हीलर, ट्रिपल ट्रिपल सीट, म्हणजे 3-3 लोक बसून आले. काय धन्यवाद देवा या लोकांचा, काय येडे लोक आहे भगवंताच्या कथे करता आणि कीर्तन करता येतात. बाहेरगावची मंडळी इथं पण बरीचशी बसलेली आहे, ज्यांना हरिकथा ऐकण्याचा विचार ते इथं बसलेले आहे. त्या सर्वांना मी खूप खूप धन्यवाद देतो. एक 5 मिनिटं आधी भजन होईल, त्यानंतर आरती आपल्याला करायची आहे. तोपर्यंत सर्वांनी आरतीची तयारी करायची आहे.
राधे राधे गोविंद गोविंद राधे, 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 गोविंद राधे Radhe Govind Radhe Gopal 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 Radhe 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 Govind Govind Radhe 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 Govind Govind Radhe. Govind Radhe Gopal Radhe Govind Radhe Gopal Radhe Govind Radhe Gopal Radhe Govind Radhe Gopal Radhe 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 Govind.